व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर ड्रेसेस दिसतात आणि हा व्हिडिओ मी कधी शूट करते तेही मी तुम्हाला सांगते. आश्रमात कार्यक्रम होता, आनंदपुरातील आश्रमात 18 तारखेला मंगळागौर होती. तिथून आल्यानंतर सगळं आवरले मी, त्याच्यानंतर हा व्हिडिओ शूट करायला घेतला मी. हे ड्रेसेस आहेत. आश्रमात सेवेसाठी कोल्हापूरवरून ताई आले, तर त्यांनी मी आश्रमात ज्यांचे सगळ्यांचे वनपीस शिवले होते ते पाहिलं होतं रक्षाबंधनला गेल्यानंतर. रक्षाबंधनच्या व्हिडिओमध्ये त्या आहेत. तर त्यांनी मला विचारलं तुम्ही मला ड्रेस शिवून देतील का, तर मी म्हटलं का नाही शिवून देणार, सगळ्यांचे शिवते, तुमचे काय नाही शिवणार. तर त्यांनी ही एक साडी दिली होती मला, त्याची इतकी अप्रतिम ड्रेस झाला आहे, एक फुल अम्ब्रेला झाला आहे, त्यांना प्लेटेड नव्हतं आणि एक टॉप शिवला, अजून थोडा कपडा राहिला त्याचा जॅकेट शिवणार आहे. तर आजचा लुक मी आधी दाखवते मी तुम्हाला. थोडंसं थोडीशी थकले मी. तर ही ब्राह्मणी आहे आणि कॉटन सिल्कमधली ही साडी आहे, असं मी तुम्हाला दाखवते. कॉटन सिल्कमधली ही साडी आहे आणि याची बॉर्डर पैठणीची आहे. मी बांधणी बोलले की काय वाटायला लागले. आणि साधं सिंपल मंगळसूत्र घातलं आहे, गळ्यातलं नैनाचं आहे. नैना आली होती माझ्यासोबत तिथे, तर ती बोलली की ताई हे छान दिसतंय. कानातलं आहे, नथ घातले, ॲज युजल बांगड्या आहेत आणि नेलपेंट. बाकी काहीच नाही केलं कारण आवरायला जास्त वेळ नव्हता. प्रचंड पाऊस होता, आज रेड अलर्ट पण होतं, बऱ्याच म्हणजे रोडवरती प्रचंड पाणी वाहत होतं. पण आम्ही सांगितलं होतं कारण आमच्यामुळे चिंचणीचा वात्सल्य ग्रुप येणार होता, चिंचणी तारापूर इकडच्या सगळ्याजणी मिळून, तर सगळं ठरलेलं होतं. तर त्यात मोर्ता घालणं हे वाटत होतं. तर मी आणि नैना 2:30ला एक ट्रेन आहे, त्या ट्रेनने गेलो. नैनासोबत तिच्या मदत करणाऱ्या दोघीजणी होत्या ज्या शिकायला येतात, आम्ही चौघी मिळून गेलो. आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला सलीम आला होता घ्यायला. आश्रमला आम्हाला जाता जाता 3:45 वाजले, म्हणजे आम्ही 3:05ला तिथं पोचलो. दुसरं एक काम होतं तिथे 15 मिनिट वेळ गेला.
3:30ला आम्ही पालघरवरून निघालो. आश्रमात पोचता पोचता 3:45 झाले आणि आम्ही 4:15पर्यंत पटकन रेडी झालो, कारण साडी ते घेऊन गेले होते. मी नैनाला पण सांगितलं होतं तू पण घे, कारण तिचंही पार्लर चालू असते, ते सगळं काम करून माझं शिलाईचं काम होतं, ते सगळं करून मग आम्ही ह्या सगळ्या कामं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी करतो. कारण घर सांभाळणं हे सगळ्यात आधी जिम्मेदारी आहे, आपली कर्तव्य आहे मुलांना पाहणं, तुमचं जे काही जॉब असेल, काम असेल ते करणं, त्याच्यानंतर तुम्ही जे काही तुमच्या हॉबीज आहेत ते पूर्ण करता आणि त्याच्यानंतर आमचं सोशल वर्क जे आहे ते आम्ही करतो. पण मॅनेज होतं आणि खूप छान वेळ जुळून येते, घरचे पण समजून घेतात. थोडीफार धावपळ दगदग होतेच, पण त्याच्यामध्ये एक वेगळाच आनंद मिळतो. तुमच्याही आजूबाजूला कुठं आश्रम असेल किंवा काही असेल तर अशा ठिकाणी तुम्ही तुमचा बहुमूल्य असं वेळ पण दिला तर तिथं खूप काही असं बदल घडतं किंवा त्यांना मदत होते. बऱ्याचदा वाटतं की सोशल वर्क करताना पैसे लागतात, तर पैसे नाही, तुमचा वेळसुद्धा दिला तरी चालेल. मी आता तो विषय मांडत होते, ह्या ड्रेसवरती येऊया. आणि असं तुम्ही पाहू शकता, असा काष्टा आहे, ह्याला डबल काष्टा आहे, ब्राह्मणीमध्येच पण डबल काष्टा केलेला आहे. तर ह्याचा काय वेगळा मी व्हिडिओ केलेला नाही किंवा शॉर्ट व्हिडिओ पण शूट करायला मला जमला नाही, कारण तिथे गेल्यानंतर आश्रमात मी त्यांच्या कार्यक्रमाकडे जास्त लक्ष देते, कारण मी जातेच त्यांच्या आठवणी टिपण्यासाठी आणि त्यांना नंतर पाहण्यासाठी. त्याच्यामध्ये मी माझं तयारी होते, कोणी तर आज थोडंफार नैनाने शूट घेतलं किंवा सलीमच्या हातात मोबाईल देते, पण मला कॅप्चर करताना मी त्याच्यात दिसत नाही. तर ह्याही गोष्टी लक्षात घ्या. तर ड्रेसेस खूप छान झालेत. एक ड्रेस दाखवते, पेपर सिल्कमध्ये ही साडी आहे, प्रिंट खूप सुंदर आहे. याच्या हाताला अशी वरच्या बाजूला ही बॉर्डर होती आणि खालच्या बाजूला अशी मोठी बॉर्डर होती. तर हे असा गळा ठेवला आहे पंचकोनी आणि मागून राऊंड आहे. खूप सुंदर असा ह्याचा लुक यायला लागला. जेव्हा शिवताना वाटत नव्हता की हा इतका सुंदर दिसेल, तर खूप सुंदर दिसतोय. आपण बॅक कॅमेराने पाहणार आहे. हे टॉप आहे, पण मी अशा डमीला घातले, पण ह्याचा काय फिनिशिंग दिसत नाही ह्याच्यामध्ये, तर त्यालाच मी हे करेन, घालून दाखवते तुम्हाला. तर हा पदराचा भाग आहे. तर पदराच्या भागाला हा समोर असा हा जो मधला पट्टा होता तो असा डिझाईन होता, साईडला असं होतं, मागे प्लेनच घेतलाय, म्हणजे लुक वाईज खूप छान दिसेल. आणि त्यांना 3/4 हातच हवे होते, त्यांनी शॉर्ट हात नको सांगितले. तर चालेल, आपण बॅक कॅमेराने हे पाहूया. आणि असाच मग हे जे काही ब्लाऊज आहे हे माझ्याकडे बऱ्याच असे कलर आहेत, मरून, ग्रीन, ते त्यातला हा ब्लाऊज आहे. तर हा ह्याला मॅचिंग झाला होता. तर अशी सिंपल अशी मी नऊवारी घालून तयारी केली. वेगळाच कलर आहे हा, थोडासा ग्रीनमध्ये शेवाळी असतो ना तसा कलर आहे, पण खूप छान दिसतो हा लुक पण. चला कॅमेराने, म्हणजे कॅमेराने म्हणते बॅक कॅमेराने हे ड्रेसेस बघा. खरंच खूप थकले आज, कारण हे सगळं घरी तिथून आल्यानंतर घरचं सगळं आवरून मग मी ह्याला कामाला सुरुवात केली. आता मला हा सगळा हा जो काही तयार झाला, हा जो घाट घातला आहे तो पण सगळा काढायचा आहे. चला पटकन आपण हे ड्रेसेस पाहून घेऊया. हा पूर्ण तुम्हाला मी वनपीस दाखवते. तर हा असा आहे आणि ह्याच्यावरची डिझाईन इतकी सुंदर आहे. मटका घेऊन चाललेला हा एक हे आहे आणि हे असं वेगळं आहे. आणि ह्याच्यामध्ये रेड आहे, म्हणजे मरून रेडिश आहे, त्याच्यावरती व्हाईट असं वारली प्रिंट असताना तो ह्याच्यामध्ये प्रिंट आहे. तर खूप सुंदर दिसायला लागला. ओव्हरऑल गाऊनचा लुक तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आणि ह्याची बॉर्डर असल्यामुळे खूप वेगळं दिसायला लागले. असे प्रिंटमधले अशा काटाच्या अशा साड्यांचे मी वनपीस जास्त शिवले नाही, काटापदराचे शिफॉनचे हे शिवलेत, पण हाच वेगळाच लुक देऊन जातो आणि खूप सुंदर दिसतोय. त्यानंतर हा टॉप आहे. टॉप मला वाटतं डमीला घालून दाखवलेलं बरं पडेल किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये हे करणार आहे. आता इतकी माझ्या अंगात ताकद नाही आहे की मी हे डमीला घालू परत दाखवू. शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहून घ्या, तुमच्या लक्षात येईल. खूप सुंदर असे दोन्हीसुद्धा ड्रेसेस झालेत. लांबून पाहिल्यानंतर लक्षात येते की ड्रेस किती अप्रतिम आणि किती सुंदर झालेत. आणि एकतर हातावरती जी बॉर्डर आहे ही बॉर्डर वरच्या बाजूला होती आणि ही मोठी आहे ते खालच्या बाजूला, आणि ह्यालाही इथे वापरण्यात आलं आहे आणि मागेसुद्धा हा असा वापरलेला आहे. तर हा सुद्धा खूप सुंदर आहे. हा ह्याचा गळा असा थोडासा निमुळता यूमध्ये घेतल्यासारखा घेतला मी. आणि ह्याच्यावरचं तुम्ही प्रिंट पाहू शकता. तर ह्याच्यात फ्लावर आहे, पण तो इतका लुक छान दिसतो असं शिलाईच्या ह्याच्यासारखा खूप सुंदर दिसणार आहे. अशाही साड्यांचे तुम्ही ड्रेसेस बनवू शकता, कारण अशा साड्यांचे ड्रेसेस जेव्हा बनवतो खूप विचार करावा लागतो. आणि गळा तर इतका सुंदर बसला ह्याला, फिनिशिंग आणि फिटिंग चांगली असली तरच ह्याचा लुक छान दिसतो. ओव्हरऑल मला तरी दोन्ही ड्रेस आवडलेत. आणि ह्याचा पदर की ब्लाऊज पीस आहे, त्याचं जॅकेट विचारणार आहे त्यांना शिव का, त्या जर हा बोलल्या तर नक्की शिवून देईन त्यांना. मी बसते मग तुमच्याशी थोडंफार बोलते ह्या ड्रेसेसबद्दल. जेव्हा आता मी आरामात बसले आणि मग त्यानंतर तुमच्याशी थोडंफार ह्या ड्रेसेसबद्दल मी डिस्कस करणार आहे. जेव्हा साड्यांचे ड्रेसेस शिवते तर काय चेंजेस हवेत किंवा कुठले ड्रेसेस पाहायचे ते सांगा, कमेंटमध्ये सांगा. व्हॉट्सअपवरती नका पाठवू. व्हॉट्सअपवरती एवढं भले मोठे इतके मेसेज असतात, ते तुम्ही कमेंटमध्ये हे केलं तर थोडं मला बरं वाटेल. कारण कसं असतं त्याच्यावर काहीच हे होत नाही आणि होईल तेवढं सगळे व्हॉट्सअपवरती मेसेज येतात, हा ड्रेस छान आहे, त्या ड्रेस छान आहे, सगळे शॉर्ट व्हिडिओमधून काढतात इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सअपवरती आणि मला पाठवतात. तर जेव्हा हे ड्रेसेस माझ्याकडे ऑर्डर येतात तर प्रत्यक्षात पाहिल्यानंतर जास्त करून ऑर्डर येतात. आता आश्रमात त्याने ड्रेसेस पाहिले होते, साधे सिम्पलच शिवले होते, पण ते पाहिल्यानंतरच तिकडून हे त्यांनी पाहूनच त्यांनी मला ऑर्डर दिले, कारण त्यांना तिथले त्यांचे ड्रेसेस आवडले, त्यांनी घातल्यानंतर त्या ड्रेसची फिनिशिंग आवडली त्यांना.
असं आपणाला काम मिळत असतं. टेलरिंगचं जेव्हा केव्हा काम करतो ही गोष्टी लक्षात घ्या की ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि खूप गरजेच्या असतात लोकांपर्यंत पोहोचवायला. आता आश्रमात मी देताना असा काही विचार केला नव्हता की त्यांचे ड्रेसेस पाहून माझ्याकडे ड्रेसेस येतील, कारण त्यांचे ड्रेसेस खूप सिम्पल शिवलेत, काहीही केलेलं नाही. आजसुद्धा ते ह्याच्यासाठी काय मला वाटतं मंगळागौरीसाठी बऱ्याच जणांनी साडी ज्यांना जमत नाही त्यांनी ड्रेसेस घातला होता. तर अशा पद्धतीने ड्रेसेस जेव्हा शिवते तेव्हा मी माझे 100% देण्याचा प्रयत्न करते. त्यात आता मी किती पास होते मला नाही माहिती, एवढे ऑर्डर येतात. तर गणपतीचा सण आहे त्याच्यासाठी नऊवारी नाही आहेत का असं खूप जणांचे आहेत, तर नऊवारी आहेत, शिवते मी, पण तेवढ्या प्रमाणात नाही आहेत ह्यावेळेस, माहिती नाही काय रिझन आहे, तर एवढ्या जास्त नऊवाऱ्या नाही आहेत ह्यावेळेस गणपतीसाठी. बघूया. बाकीचे ड्रेसेस भरपूर आलेत, ब्लाउजेस भरपूर आहेत, साड्यांचे ड्रेसेस भरपूर आहेत, मीशोवरून जे काय मटेरियल मागवते त्याची ऑर्डर भरपूर आहे. काय ना काय आहे, काम चाललं आहे ते महत्त्वाचं आहे. बसून नाही आहे, काम रेग्युलर चालू आहे म्हणजे चालूच आहे. थोडीशी धावपळ आहे, इकडं तिकडं जाणं आहे, कार्यक्रम असतात, परत छोटी बारावीला आहे तिच्याकडे लक्ष द्यावं लागतं, घर पाहावं लागतं, घरी लक्ष द्यावं लागतं, ह्यामुळं थोडीशी शिलाईचे व्हिडिओ मागे पुढे व्हायला लागलेत. म्हणजे मी एकचं टायमिंग ठरवते, पण 1 ते 2च्या मध्ये कधीही हो काय झोप यायला लागली. 2च्या मध्ये कधीही व्हिडिओ येत असतील. आणि कधी कधी खूप लेट झालं, पावसामुळे नेटवर्कचा खूप इश्यू असतो, तर ते काय म्हणते संध्याकाळपर्यंत तरी मी तो व्हिडिओ टाकते, कारण तेव्हाच्या तेव्हा जरा टाकलं तर मला हे होतं, नाही तर एडिट करायचं आणि तसंच राहायचं असं होतं. बरेच असे व्हिडिओ आहेत जे शूट केलेत ज्याला मला एडिट करून टाकणंसुद्धा जमत नाही, का शिवून होतं आहे, मग करायचं म्हटल्यावर काय तर कंटाळा येते, मग थोडंसं मोबाईल पाहणं, थोडं इकडं तिकडं जाणं, गप्पा मारणं, ह्याच्यामध्ये वेळ निघून जातो. पण ठीक आहे, रेग्युलर जे काम करते ते चालू आहे. तर हे दोन्ही ड्रेसेस तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. शॉर्ट व्हिडिओमध्ये हा व्यवस्थित सेपमध्ये दिसेल तुम्हाला. आत्ता माझ्या अंगात त्राण नाही आहे की मी हा गाऊन त्याचं शूट घेऊन गाऊन काढून हे करू. ॲक्च्युली असा कंटाळा करून चालत नाही, पण कंटाळा आला आहे तर काय करणार आहे, नाही इलाज आहे. शेवटी मीही माणूस आहे, माणसाचं शरीर आहे, जसं माझं शरीर आहे ते थकतं, त्यामुळे ते सांगायला लागले चल तू चल लवकर लवकर आवर तुझं आणि चल झोपायला, कारण झोप खूप यायला लागले. का तिथून आल्यानंतर बरेचसे पार्सल होते, ते सगळं पॅक केलं होतं, त्याचे पत्ते बित्ते लिहिणे ते सगळं पण काम होतं. ते मुलीच करतात आता सध्या, जे मदत करायला येतात त्यांचे थोडेसे या सुट्ट्या बिट्ट्यामुळे इकडं तिकडं जाणं होतं, पण शेवटी मला काय ते काम सुटलेलं आहे आणि मला करावं लागतं आहे.
आणि मला ते आवड आहे म्हणून करते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि अशा काही साड्या असतील कपाटात ज्या वापरत नसतील तर माझ्याकडे पाठवून द्या. स्वतः शिवत असतील तर शिवत जा, नाहीतर टेलरांकडून भरपूर असे डिझाईन तुम्हाला बघायला भेटतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. मेन हे ड्रेसेस कसे वाटले ते सांगा. परत एकदा मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. तुमचे आशीर्वाद आणि तुमची सोबत आहे म्हणून मी हे सगळं काम करू शकते. हे तरी करते, शिलाईचं, माझं घर सांभाळते, त्याबरोबर मी आश्रमाचं काम जे करते ते मला मनापासून आवडते आणि ते आशीर्वादाशिवाय होणार नाही. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत त्यामुळे मी हे कामं करू शकते. मनापासून सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद आणि आभार.